Shri Swami Samarth. 17 October 2025ला शुक्रवारी वसुबारस आहे. या दिवशी गोमातेच्या पूजेला विशेष मान असतो. वसुबारस या दिवशी आपण गोमातेची पूजा कशी करावी? खऱ्या गायीची पूजा करणे शक्य नसेल तर कामधेनूच्या मूर्तीची आपण घरच्या घरी पूजा कशी करू शकतो? पूजेचा शुभमुहूर्त काय आहे? या दिवशी कोणत्या चुका करू नयेत? त्याचप्रमाणे पूजेची उत्तर पूजा कशी करावी अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी गाय वासराच्या अंगी असलेली उदारता, प्रसन्नता, समृद्धी, शांतता आपल्याला लाभावी म्हणून वसुबारस साजरी करतात. वसुबारस या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते आणि याच दिवशी रमा एकादशी सुद्धा असते. समुद्रमंथनातून निघालेल्या नंदा नावाच्या धेनूला हा दिवस समर्पित आहे. हिंदू धर्मानुसार गायीमध्ये 33 कोटी देवता वास करतात आणि वसुबारस या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. दिवाळीचा पहिला दिवा म्हणजे वसुबारस. वसु म्हणजे सूर्य, वसु म्हणजे कुबेर, वसु म्हणजे धन, ऐश्वर्य, समृद्धी, लक्ष्मी सर्वांमध्ये वास असलेला म्हणजे वसु आणि बारस म्हणजे द्वादशीचा दिवस. समुद्र मंथनाच्या वेळी 5 कामधेनू उत्पन्न झाल्या, त्यापैकी नंदा नावाच्या कामधेनूस उद्देशून हे व्रत करतात. अनेक जन्माच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी वसुबारसेची पूजा केली जाते. या दिवशी खऱ्या गायीची पूजा केली जाते आणि गायीसोबत वासराची सुद्धा पूजा केली जाते. गायीच्या पायावरती सर्वप्रथम पाणी ओतावे, पायावरती हळदी कुंकू व्हावे, कपाळावरती हळदी कुंकू लावावे. त्यानंतर आपल्याला अक्षता, फुले पायावरती अर्पण करायची आहेत. गायीला हार घालायचा आहे आणि गायीला निरंजनाने ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे गायीला एक खास नैवेद्यसुद्धा या दिवशी दिला जातो. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी कामधेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. आपल्याकडे जर कामधेनूची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची सुद्धा या दिवशी आपण पूजा करायची आहे. ज्यांना प्रत्यक्ष गायीची पूजा करणे शक्य नाही तर त्या व्यक्ती कामधेनूच्या मूर्तीची पूजा करू शकतात किंवा रांगोळीच्या साह्याने, तांदळाच्या साह्याने किंवा पेपरवरती गाय वासराचं चित्र काढून त्या चित्राची सुद्धा आपण या दिवशी पूजा करू शकतो. ही पूजा कशी करायची आहे तर आपल्याला ही पूजा संध्याकाळच्या वेळेला करायची आहे. तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची जी वेळ आहे तर या वेळेमध्ये ही पूजा केली जाते. या दिवशी गाय वासराची पूजा करण्याला विशेष मान आहे, परंतु शहरी भागामध्ये गाय वासराची प्रत्यक्ष पूजा करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच ही पूजा करू शकतो. आणि यंदाचा वसुबारसेचा जो शुभमुहूर्त असणार आहे तर तो असणार आहे संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत. तर या वेळेमध्ये आपण ही पूजा करू शकतो. आता घरी आपण ही पूजा कशी करायची आहे, एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे आणि प्रथम एका बाजूला दिवा लावून घ्यायचा आहे, त्या दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर विड्याची पाने घ्यायची आहेत. एका ठिकाणी आपल्याला विड्याची पाने एकावरती एक अशी ठेवायची आहेत, त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती कोरडी करून ठेवायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत किंवा गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू, त्यानंतर अक्षता, जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला विधिवत अभिषेक करून घ्यायचा आहे आणि या मूर्तीची सुद्धा स्थापना करायची आहे. श्रीकृष्णांना गंध, अक्षता, फुले आणि आवर्जून तुळशीची पाने अर्पण करायची आहेत. परंतु तुळशीची जी पाने आहेत तर ते आपल्याला आदल्या दिवशी तोडायची आहेत, कारण वसुबारसेच्या दिवशी रमा एकादशी असल्यामुळे या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नसतो आणि तुळशीपत्र सुद्धा तोडायचे नसते. श्रीकृष्णांची पूजा झाल्यानंतर आपल्याला कामधेनूच्या मूर्तीची सुद्धा पूजा करायची आहे. कामधेनूची मूर्ती आपल्याकडे जर पितळेची असेल तर एका तामणामध्ये ती मूर्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम पायावरती आणि नंतर सर्व अंगावरती असे त्या मूर्तीला स्नान घालायचं आहे आणि यासाठी आपल्याला पाण्याचाच वापर करायचा आहे. पंचामृताचा वापर कामधेनूच्या मूर्तीला अभिषेक करताना अजिबात करायचा नाही. यानंतर मूर्ती कोरडी करून विड्याच्या पानावरती तांदूळ ठेवून त्यावरती मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. या मूर्तीला हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी उडदाच्या वड्याच्या नैवेद्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पुरणपोळी, बाजरीची भाकरी आणि गूळ तर असा नैवेद्यसुद्धा आपण दाखवू शकतो. आणि आपण खऱ्या गाईची पूजा केली तर आपल्याला खऱ्या गाईच्या पायावरती सर्वप्रथम पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता फुल अर्पण करायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे, गाईला हार घालायचा आहे आणि गाईला निरंजनाने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईला उडदाचे वडे खायला द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे गाईच्या शरीरावरती जो उंचवटा असतो त्या ठिकाणी आपल्याला स्पर्श करून आपली इच्छासुद्धा बोलायची आहे किंवा आपण गाईच्या कानामध्ये सुद्धा आपली इच्छा सांगू शकतो. गाईला नमस्कार आपल्याला करायचा आहे. आता हा जरी आपण नैवेद्य दाखवत असलो तरी काही असे नैवेद्य आहेत की जे आपण चुकूनही या दिवशी दाखवायचे नाहीत किंवा गाईला खायला सुद्धा द्यायचे नाहीत. गाईच्या दुधापासून किंवा तुपापासून बनलेले पदार्थ असतील, मिठाई असेल तर या पदार्थांचा नैवेद्यामध्ये चुकूनही वापर करायचा नाही. आणि आपल्याकडे जर गाय नसेल किंवा आपल्याला प्रत्यक्ष गायीची पूजा करणे शक्य नसेल तर आपण अगदी चित्राची सुद्धा पूजा करू शकतो. महिला आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी ही पूजा करतात. गायीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे हा वसुबारसेचा दिवस असतो. वर्षातून फक्त एकदा हा दिवस येत असतो. या दिवशी आपल्याला काही चुका अजिबात करायच्या नाहीत. या दिवशी गहू आणि मूग खाऊ नयेत. त्याचप्रमाणे आपण जर उपवास केला तर उपवास सोडताना बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगाची भाजी खावी. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खाऊ नयेत. त्याचप्रमाणे गाईच्या दुधाचा किंवा तुपाचा वापर करू नये. नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला गाईच्या दुधापासून बनलेले पदार्थ अजिबात ठेवायचे नाहीत. कामधेनूच्या मूर्तीला जेव्हा आपण अभिषेक करतो त्यावेळेला पंचामृताचा अभिषेक आपल्याला चुकूनही करायचा नाही. त्याऐवजी आपण पाण्याचा किंवा हळदीच्या पाण्याचा वापर करून अभिषेक करू शकतो. याच दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे, त्यामुळे या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये, तुळस तोडू नये.
एकादशीच्या दिवशी तांदळाचे पदार्थ किंवा भात खाल्ला जात नाही, त्यामुळे आपल्याला तांदळाचे पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाहीत. या दिवशी मांसाहार, मद्यपान करायचं नाही, चामड्याच्या वस्तू परिधान करायच्या नाहीत, घरामध्ये कलह वादविवाद करू नये, पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये. त्याचप्रमाणे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत आणि या दिवशी कोणाचाही अपमानसुद्धा करू नये. असे काही छोटे छोटे नियम आहेत जे आपल्याला या दिवशी पाळायचे आहेत. वसुबारस पूजेची उत्तर पूजा कशी करायची आहे? आपण जर पूजा मांडलेली असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. यानंतर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे त्या पूजेसमोर दिवा लावायचा आहे आणि पूजेमध्ये ज्या मूर्ती आहेत तर त्यांना आपल्याला हळदी कुंकू, गंध अर्पण करायचा आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षता उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. गोमातेचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे गोमाता, मी तुझी मनोभावे पूजा केली आहे, त्या पूजेत माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल तर मला क्षमा कर आणि तुझी कृपा आमच्या घरावरती कायम ठेव, असे म्हणून आपल्याला आपल्या हातातील अक्षता ज्या आहेत तर त्या पूजेवरती टाकायच्या आहेत. आणि यानंतर पूजेमध्ये ज्या ज्या आपण मूर्ती ठेवलेल्या आहेत तर त्या मूर्तींना स्नान घालून देवघरामध्ये त्यांच्या त्यांच्या जागेवरती आपल्याला ह्या मूर्ती ठेवायच्या आहेत. पूजेमध्ये आपण जी पाने फुले वापरलेली आहेत तर त्याचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. नैवेद्यामध्ये जर आपण फळे ठेवलेली असतील तर ती फळे आपण खायची आहेत. आपण जे पूजेमध्ये तांदूळ वापरतो ते तांदूळ आपण घरामध्ये वापरू शकतो किंवा पक्ष्यांना खायला घालू शकतो.